नमस्कार मंडळी, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. मल्हारने वैदेही, पिहू आणि स्वराला जवळ घेतलेलं असतं आणि मोनिकाला तो सांगत असतो की मोनिका, ही आहे आमची परफेक्ट फॅमिली आणि आमच्या या परफेक्ट फॅमिलीमध्ये तुला जागा नाही. मोनिका खूप चिडलेली असते आणि म्हणत असते की मल्हार, तुला तुझ्या पर्सनल आयुष्याचं करायचं ते कर, परंतु तू माझ्या पिहूला परत दे. तू माझ्या पिहूला अजिबात हिरावू शकत नाही. तेव्हा मल्हार म्हणत असतो की मी काय, तू सुद्धा तिला हिरावून घेऊ शकत नाही. पिहूचा डॅडा आहे आणि पिहू या फॅमिलीचा पार्टसुद्धा आहे. आणि मोनिका, तू आता जाऊ शकतेस, कारण तुझा हिशोब आता इथेच संपलाय आणि मी कबूल केल्याप्रमाणे मी तुझ्यावर कुठलीही पोलीस कंप्लेंट नाही करणार. मावशी तिथे पेढे घेऊन आलेली असते आणि मोनिकाला ती म्हणत असते की मोनिका मॅडम, पेढा घ्या बरं पेढा, आणि मी तर आज खूप खुश आहे. आणि हा पेढा कशासाठी माहिती आहे का? पेढा यासाठी आहे की माझी मुलगी सुखरूप सुटली आहे. आणि अजून एका गोष्टीचा मला आनंद झाला आहे की तुम्ही आता मल्हार साहेबांसोबत काडीमोड घेताय, त्यासाठी तुम्हाला खूप thank you. आणि आज तर देवाकडे जाऊन मी तेच मागितलं होतं आणि त्याचाच प्रसाद घेऊन आली आहे. मोनिका म्हणत असते की मल्हार, माझा डाडा तुझं काय करेल ना तुला कल्पनासुद्धा नाही आहे आणि तो कोण आहे तुला माहिती पण नाही आहे. मल्हार म्हणतो की मोनिका, मला माहिती आहे ना तुझे डॅड कोण आहेत ते. दहा वर्षापूर्वी जेव्हा मी त्यांना भेटलो होतो आणि त्यांनी मला तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी भुरळ पाडली होती, तेव्हाचा मल्हार आणि आताचा मल्हार खूप वेगळा आहे मोनिका. तेव्हाचा मल्हार तर एकटा होता, संकटाने चारही बाजूंनी घेरलेलं होतं त्याला. पण आज मल्हार कामत एकटा नाही आहे, वैदेही त्याची ताकद बनून त्याच्यासोबत उभी आहे, त्याचं अख्खं कुटुंब त्याच्यासोबत आहे. आणि आता तू तुझ्या डॅडला सांग की काय करायचं आणि काय नाही ते. मोनिकाला प्रचंड राग आलेला असतो आणि मोनिका आता तडकफडक तिथून निघून जाते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट असणार आहे तीनशे लाईक्स, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून टार्गेट नक्कीच पूर्ण करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. विजय म्हणतो की चला, आपल्या घरावरचं एक संकट टळलं आणि तो स्वराला आणि पिहूला म्हणत असतो की आपण पार्टी करूयात. पार्टीचं नाव ऐकल्यावर दोघीही खूप खुश होतात. सगुणा मावशी म्हणते की आता ते पार्टीचं राहू द्या बाजूला, जावई बापू तुम्ही पेढा घ्या बरं. तर सर्वजण हसायला लागतात. सगुणा मावशी म्हणते की आता त्यात काय झालं, जावई बापू तर म्हटले आणि होणारे माझे जावई बापूच आहे ना ते. हे बघा जावई बापू, जे झालं ते सगळं जाऊ द्यात आणि आता लग्नाचं मनावर घ्या आणि लवकरात लवकर हे शुभकार्य आटपून टाका. स्वरा म्हणते की सगुणा आजी अगदी बरोबर बोलते हा, आता आपल्याला लवकरात लवकर मल्हार गुरुजीच्या आणि वैदेही आईच्या लग-, लग्नाचा मुहूर्त काढला पाहिजे. इकडे मोनिका घाबरलेली असते आणि तिला पिहूची खूप काळजी वाटत असते. म्हणत असते की आता जर मल्हारने पिहूला त्याच्याकडेच ठेवून घेतलं तर माझं कसं होणार, मला काहीही करून माझी पिहू परत हवी आहे. मोनिका, तुला काहीतरी करायलाच हवं असं म्हणून मोनिका आता तिची बॅग काढते आणि बॅगमधून चाव्या घेते आणि म्हणते की पिहू, तू काळजी करू नको, तुझी मम्मा तुला घ्यायला येते. रात्रीच्या वेळी मोनिका आता कामतांच्या घरी आलेली असते. घराबाहेर जेव्हा ती येते तेव्हा आता ती वॉचमॅनला बघते. वॉचमॅन खुर्चीवर बसलेला असताना आता ती रुमालावर क्लोरोफॉर्म टाकते आणि आता त्या वॉचमॅनला बेशुद्ध करून टाकते.
मोनिका आता घरात घुसलेली असते आणि पिहूच्या रूममध्ये ती येते. तर स्वरा पिहूच्या अंगावर हात टाकून झोपलेली असते. ते बघून मोनिकाला खूप राग येतो आणि मोनिका मनामध्ये म्हणत असते की कशा प्रकारे स्वरा तू माझ्या मुलीच्या अंगावर हात टाकून बसली आहेस ग, आणि अशाच प्रकारे तू माझ्या मुलीच्या मनावर देखील कब्जा केलास. मी तर तुला आता अजिबात सोडणार नाहीये, परंतु आता तुझ्यावर टाइम वेस्ट करण्यासाठी माझ्याकडे वेळ नाहीये. पिहू आणि स्वरा झोपलेली असताना मोनिका आता हळूच स्वराचा हात बाजूला ठेवते आणि पिहूला ती उचलते आणि पिहूला घेऊन येत असते. तर जेव्हा पिहूला ती घेऊन जात असते तेव्हा तिला शिंक येते आणि तिचा शिंकेचा आवाज ऐकून वैदेही उठलेली असते. वैदेहीला असं वाटतं की कोण आहे बाहेर, परंतु वैदेही त्याकडे लक्ष देत नाही. परंतु जेव्हा मोनिका पुढे जाते ते तर मोनिकाच्या हातून आता एक फोटो खाली पडतो आणि त्यामुळे मोठा आवाज झालेला असतो. आता वैदेही बाहेर येऊन बघत असते. मोनिका तोपर्यंत गेटकडे गेलेली असते. आता मोनिका पिहूला तिच्या गाडीमध्ये ठेवते आणि गेट बंद असतं, त्यामुळे ती गेट उघडत असते. वैदेहीने मोनिकाला बघितलेलं असतं आणि वैदेहीला समजलेलं असतं की याचा अर्थ मोनिका पिहूला कुठेतरी नेतीये. ही नक्की तिला तिच्या मम्मी पप्पांच्या इथे नेतीये की दुसरं कुठे नेतीये, हा प्रश्न आता वैदेहीला पडतो. त्यामुळे वैदेहीला पिहूची खूप काळजी वाटायला लागते. वैदेही आता पटकन पिहूला गाडीतून बाहेर काढते आणि एका बाजूला तिथे तिला झोपवते आणि स्वतः गाडीमध्ये बसलेली असते. मोनिकाने तोपर्यंत गेट खोललेलं असतं आणि मोनिका आता गाडीमध्ये येऊन बसते. मोनिकाला असं वाटतं की पिहू मागेच झोपली आहे. मोनिका लगेच तिची गाडी चालू करते आणि निघते. वैदेही मनात विचार करत असते की ही मोनिका नक्की कुठे घेऊन चालली आहे आणि हिला नक्की पिहूला कुठे घेऊन जायचं होतं. त्याचवेळी मोनिकाचं लक्ष जातं आणि मोनिकाला समजतं की गाडीमध्ये पिहू नाही तर वैदेही आहे. वैदेही मोनिकाला विचारत असते की मोनिका तू कुठे चालली आहेस आणि तू कुठे घेऊन जातीयस. तेव्हा मोनिका तिला म्हणत असते की तू इथे कशी काय आली आणि माझी पिहू कुठे आहे? वैदेही सांगते की पिहू घरी आहे आणि मी तिला घरीच सोडलंय, तू तिला कुठे घेऊन चालली होतीस? मोनिका म्हणते की वैदेही तू हे अजिबात चांगलं नाही केलं, मी आता तुला सोडणार नाही असं म्हणून वैदेहीची ओढणी ती पकडते आणि म्हणत असते की थांब, आणि म्हणत असते की वैदेही आज तुझा शेवटचा दिवस असणार आहे. वैदेही म्हणत असते की जर मल्हारला ही गोष्ट समजली ना मोनिका तो तुझे खूप वाईट हाल करेल. मोनिका म्हणते की पहिल्यांदा तू मल्हारच्या आणि माझ्यामध्ये आली आणि आता तू पिहूच्या आणि माझ्यामध्ये सुद्धा येते, आता मी तुला जिवंतच नाही ठेवणार. मोनिकाने वैदेहीचा गळा पकडलेला असतो आणि वैदेहीने मोनिकाचे केस पकडलेले असतात. दोघांचीही गाडीमध्ये हातापाई सुरू असते आणि त्याचवेळी आता मोठा ॲक्सिडेंट होणार असतो आणि गाडी डायरेक्ट दरीत कोसळते, त्यामुळे दोघीही प्रचंड घाबरलेले असतात. सकाळी सकाळी आता पोलीस आलेले असतात आणि चौकशी सुरू असते. आजूबाजूचे लोक म्हणत असतात की मला नाही वाटत की यात कोणी जे माणसं असतील ते वाचले असतील. दोन तासापासून तपास सुरू आहे परंतु अजून काहीच सापडलं नाही आहे पोलिसांना. जेव्हा पोलीस चौकशी करून वरती येतात तेव्हा दुसरा पोलीस आता हवालदारला विचारतो की काय झालं, काही सापडलं का तुम्हाला? तेव्हा तो हवालदार सांगतो की गाडी ही मुंबईची रजिस्टर्ड आहे, गाडीची नंबर प्लेटसुद्धा आपल्याला मिळाली आहे. ड्रायव्हरचा दरवाजा हा उघडा होता, त्यामुळे मला असं वाटतंय की ड्रायव्हर जो कोणी होता तो खाली दरीत पडलाय आणि मागे जर कोणी असेल तर त्याचं काही सांगता येत नाही. पोलीस म्हणतात की ठीक आहे, गाडीचा नंबर तुम्ही पाठवा, त्यावरून आपण ठरवू काय करायचं ते.
इकडे कामतांच्या घरी आता पिहू बाहेरच झोपलेली असते. क्षमा तुळशीची पूजा करण्यासाठी बाहेर आलेली असते. तर पिहू आता झोपेतून जागी होते आणि विचार करत असते की मी बाहेर कशी काय आली. क्षमा जेव्हा पिहूला बघते तेव्हा पिहूला ती विचारत असते की पिहू, तू रात्रभर इथेच झोपली होतीस का? पिहू म्हणते की नाही, मी तर स्वरासोबत झोपले होते, मग मी इथे कशी काय आले आणि मी ह्या लॉनमध्ये कशी आली माझंच मला माहीत नाही आहे. क्षमा वॉचमॅनला बघते तर वॉचमॅन अजूनही झोपलेला असतो आणि गेट तर उघडंच असतं. क्षमाला काहीच कळत नाही. क्षमा आता पिहूचा हात पकडते आणि स्वरा तिच्या रूममध्ये आहे की नाही ते बघायला जाते. क्षमाचा आवाज ऐकून सर्वजण बाहेर येतात आणि मग क्षमा सर्वांना सांगते की अहो, पिहू बाहेर लॉनमध्ये झोपली होती, एवढंच नाही तर आपलं मेन गेटसुद्धा उघडं होतं. आजी विचारतात की स्वरा कुठे? क्षमा म्हणते की तिला शोधायला चालली आहे. आता क्षमा लगेच स्वराच्या रूममध्ये जाते तर स्वरा तेव्हा झोपेतून उठलेली असते. स्वरा विचारते की काय झालं मावशी आई, तुम्ही एवढे घाबरलेत का आणि तुम्ही सकाळी सकाळी माझ्या रूममध्ये का आलेत? पिहू स्वराला विचारते की स्वरा, काल रात्री आपण इथेच झोपलो होतो ना? स्वरा म्हणते की हो. पिहू म्हणते की अगं सकाळी मी लॉनमध्ये झोपले होते. मल्हार म्हणतो की थांबा, मी बघून आलो. मल्हार, विजय आणि निरंजन आता तिघेही वॉचमॅनकडे येतात तेव्हा वॉचमॅन झोपलेला असतो. निरंजन आता त्याच्या अंगावर पाणी टाकून त्याला जागं करतो आणि निरंजन त्याला विचारत असतो की असा काय झोपलाय, आत्तापर्यंत झोपलाय. मल्हार त्याला विचारत असतो की काल रात्री तू केव्हापर्यंत जागा होतास आणि मोनिका आली होती की इथे? तर तो वॉचमॅन सांगू लागतो की काल रात्रीचं मला काहीच आठवत नाहीये, पण मला हेही आठवत नाही की मोनिका मॅडम आल्या होत्या की नाही. मल्हार विचारतो की मोनिकाची गाडी तर इथंच होती ना, मोनिका गाडी वगैरे घेऊन गेली का तिची? मल्हारच्या डोक्यात लगेचच वैदेहीचा विचार येतो आणि वैदेहीला बघण्यासाठी आता तो वैदेहीच्या रूममध्ये जातो तर वैदेही रूममध्ये नसते. सर्वजण प्रचंड घाबरलेले असतात. वैदेही तिच्या रूममध्येच नसते. कोणीही सकाळपासून वैदेहीला बघितलेलं नसतं. त्यामुळे आता मल्हार विचार करत असतो की कुठे गेली असेल माझी वैदेही. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे मल्हार विक्रमला विचारत असतो की काल रात्री तिची गाडी आमच्या पार्किंगमध्ये उभी होती आणि आज बघतोय तर गेटमध्ये तिची गाडी नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी वैदेहीसुद्धा गायब आहे. आणि जर मला समजलं की या सगळ्या गोष्टी तुम्ही दोघांनी मिळून केल्यात ना तर तुम्ही आता मल्हार कामतचं शेवटचं रूप बघाल. सर्वजण वैदेहीचा शोध घेत असतात. वैदेहीला याच्या त्याच्याकडे विचारत असतात. तर एक बाई उभी असते आणि तिने सेम वैदेहीसारखा ड्रेस घातलेला असतो. तर स्वराला असं वाटतं की ती वैदेहीच आहे म्हणून आई असं म्हणत ती तिच्याकडे जाते, परंतु दुर्दैवाने ती वैदेही नसतेच. तर मित्रांनो, असेच तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचं डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. विसरू नका. धन्यवाद.